सध्याच्या काळामध्ये लहान मुलांना मोबाईलचा व्यसन हे जास्तीत जास्त लागत चाललेलं आहे आणि त्यामुळे लहान मुलं मैदानी खेळ विसरत चाललेली आहेत. या संपूर्ण गोष्टीकडे लक्ष देत तसंच मुलांना मैदानी खेळ खेळण्यासाठी प्रोत्साहन करण्यासाठी विरार अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यातर्फे शालेय विद्यार्थ्यांसाठी क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धा 29 जानेवारी ते 31 जानेवारी या 3 दिवसांसाठी आयोजित करण्यात आल्या असून यामध्ये व्हॉलीबॉल, कबड्डीसारखे मैदानी खेळ खेळले जाणार आहेत. अर्नाळा परिसरातील शाळेतील विद्यार्थ्यांना ही चांगली संधी आहे, तर विरारमधील पोलिसांकडून अतिशय चांगला संदेश देण्याचा हा एक प्रयत्न आहे. असे विविध उपक्रम हे पोलीस ठाण्यात राबवले जात असतात, परंतु वसई विरारच्या भागांमध्ये असे उपक्रम राबवणारे विरार सागरी पोलीस ठाणे हे पहिले पोलीस ठाणे आहे. 29 जानेवारी रोजी या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. तर यावेळेस परिमंडळ 3चे पोलीस उपायुक्त सुहास बावचे सर तसंच सहाय्यक पोलीस आयुक्त नालासोपारा विभाग राजेंद्र मोकाशी सर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. याचबरोबर सर्व धर्म समभाव हा संदेश देखील यावेळेस देण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला अर्नाळ्याचे सरपंच नंदकुमार घरत यांनी देखील प्रमुख उपस्थिती लावली होती. यावेळेस हजारोच्या संख्येने नागरिक येथे उपस्थित होते. 3 दिवसांच्या कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांना चांगली संधी मिळणार आहे. तसंच मैदानी खेळ खेळणं हे अतिशय गरजेचं आहे आणि आपल्या शरीरासाठी अतिशय उपयोगी आहे, असा संदेश या ठिकाणी अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याच्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. हा संपूर्ण उपक्रम अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांच्या सहकार्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला असून जाणून घेऊया यावर पोलीस अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे. सर, आज मुलांसाठी, जो शालेय मुलांसाठी हा क्रीडा स्पर्धा ठेवण्यात आली आहे, काय सांगाल आणि कशा प्रकारे मुलांना शुभेच्छा द्याल?
या अर्नाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या अभिनव कल्पनेतून ही स्पोर्ट्स आज आयोजन करण्यात आलेलं आहे. ही अतिशय चांगली आणि सुज्ञ अशी कल्पना आहे. यातून मुलांचा शारीरिक आणि मानसिक आरोग्यसुद्धा चांगलं राहतं स्पोर्ट्समुळं आणि आम्ही ही स्पर्धा आयोजित करतो सामाजिक आरोग्य चांगलं राहावं म्हणून. त्यामुळे दोन्ही ह्याच्यातून निष्पन्न होतील आणि त्यातून चांगलं फलित निघेल या अर्नाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतून, असा त्याच्या मागं उद्देश आहे. आणि पोलीस आणि जनता यांचासुद्धा संबंध याच्यातून चांगले दृढ होतील. आम्हाला याचा कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये मदत होईल. ही मुलं आणि उद्याचे नागरिक आहेत ते चांगले घडतील, असा त्यामागचा उद्देश आहे.
सर, महाराष्ट्रामधील हे पहिलं पोलीस स्टेशन असं म्हटलं जातं, त्याबद्दल थोडक्यात थोडी माहिती द्या.
नाही, अशा स्पर्धा होतात, परंतु ह्या भागातील हे पहिलं पोलीस स्टेशन आहे आणि ही चांगलीच कल्पना आहे आणि लोकांनी त्याला स्फूर्त पाठिंबा दिलेला आहे. विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहाने याच्यात भाग घेतलेला आहे. ते प्रॅक्टिस करतायत आणि येत्या 3 दिवस ते उत्साहानं भाग घेत आहेत. आता तुम्ही बघितलं असाल, माहोल असा आहे की त्यामुळे लोकांचा उत्साह चांगला आहे. लोकांनी या स्पर्धेला चांगला पाठिंबा दिलेला आहे असं दिसतंय.